नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे मस्त अशी एक पारंपरिक रेसिपी, जी माझ्या आई आणि आजी किंवा मावशीने बनवून मला खायला घातलेली अशी ही रेसिपी आहे. तर इथं आपण आज भेंडीचे लाळे म्हणजे अशी पातळ भेंडी आपण बनवून दाखवणार आहे. शक्यतो ती जास्त करून आजच्या मुलांना किंवा घरातल्या लोकांना जास्त आवडणार नाही, पण ही रेसिपी खूप सुंदर आहे. तर मी ही आज तुम्हाला बनवून दाखवते. तर इथं मस्त ही ताजी भेंडी घेतलेली आहे मी. ही चार ते पाच वाजता फक्त ह्याची तोडणी झालेली आहे. अगदी शेतकऱ्यांकडनं मी हे अगदी पाटीतनं काढल्या काढल्या ही भेंडी घेतलेली आहे. तर आपण ही एक शंभर ग्राम फक्त इथं भेंडी घेतलेली आहे. आपण जास्त ही रेसिपी करणार नाही, थोड्या प्रमाणात करणार आहे. तर अशा पद्धतीने ही भेंडी मी गोल चिरून घेतलेली आहे. तर अशी आपण ही भेंडी गोल चिरून घ्यायची मस्त. आता त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे बघा, लसूण घेतले ते सहा ते सात पाकळ्या बारीक चिरून घेतल्यात. दोन ते तीन मिरच्या आपण इथं अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. ह्या इथं आपण हा मिरचीचा खरडा घेतला, ह्याच्यामध्ये जिरं आहे, आलं आहे, लसूण आहे आणि मिरची. ह्या अशा पद्धतीने हा आपण मिरचीचा आपण हे वाटण करून घेतलेले आहे. आपल्याला लागणार इथं एक चमचा मी इथं धना पावडर घेतली, अर्धा चमचा इथं हळद लागणार आहे आपल्याला. शेंगदाण्याचा कूट घेतलाय चार चमचे आपण, जिरं घेतलंय आपण फोडणीसाठी. आपल्याला इथं कांदा लागणार आहे एक अर्धा चिरून का घेतलेला आहे आपण छोटा कांदा, एक छोटा आपण इथं टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आपल्याला इथं कोथिंबीर लागणार आहे थोडी बारीक चिरून, मीठ घेतलंय चवीनुसार, तेल लागणार आहे आपल्याला आणि पाणी. चिरलेली भेंडी गॅसवर हिला आपण जरा गरम करून घेऊया. आता भेंडी आपण थोडी कढईमध्ये गरम करून घेतली, ह्याच्यामुळे ह्यातला जरा चिकटपणा आहे तो आपला कमी होणार आहे. त्यासाठी आपण इथं जरा गरम करून घेऊया तिला एक पाच मिनिटं. आता भेंडी आपली छान गरम झालेली. आता तीच कढई आपण पुन्हा इथं ठेवतोय आणि रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथं आपण एक तेलाची पळी भरून तेल टाकलेले, लसूण टाकूयात, जिरं, दोन ते तीन मिरच्या घेतल्यात त्या कट करून टाकलेल्या आहेत आपण इथं. आता लसूण आपला लाल झालेला आहे, कांदा टाकते मी ह्याच्यामध्ये कट केलेला.
आता कांदा आपला थोडा परतला इथं. आता ह्यामध्ये आपण जो मिरचीचा खरडा आहे तो टाकूया. खरडा आता छान आपला परतलेला आहे, कांदा पण छान परतला आहे, लाल झाला आहे चांगला. आता ह्यात टाकू आपण टोमॅटो आहे तो बारीक चिरलेला. हळद अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा टाकली आपण त्यामध्ये. अगदी झटपट रेसिपी आहे, छान आहे. आणि आपण जी भेंडी आपण भाजून घेतली ती आता भेंडी छान परतून निघालेली. आपण ह्यात टाकू शेंगदाण्याचा हा कूट. मस्त भेंडी आपली दिसते बघा. अशी जर तुम्हाला भाजी बनवायची असेल पारंपरिक तर ह्याला कुठलीही भाजी ताजी आणि फ्रेश असली की त्याला आपल्याला जी आपल्याला पूर्वी टेस्ट होती भाज्यांना तीच लागणार. मस्त आपलं परतून झालेले आता. आता ह्यात टाकू आपण चवीनुसार मीठ. बघू शकता मस्त आपलं हे भेंडीचे लाळे तयार झालेले. जास्त करून हे आपल्याकडे केलं जात नाही खरं, पण हे नगर जिल्ह्यामध्ये तर आवर्जून केले जातं. तिकडच्या लोकांना अशा भाज्या खूप आवडतात आणि माझा आजोळ ते तिकडचंच आहे, त्यामुळे ह्या भाज्या मी तिकडे खाल्लेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, मस्त हे माझी मावशी बनवायची असं लाळ. त्यावेळेस आम्हाला असं म्हणजे नवल वाटायची की अशी भेंडी कशी, पण ह्या भेंडीला खूप चव असते. चिकटपणा असतो थोडा ह्याला, पण छान लागते ही. जास्त करून बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी जास्त खाल्ली जाते नगर जिल्ह्यामध्ये. कोथिंबीर मस्त झटपट आपली एक पाच मिनिटातच हे भेंडीचे लाळे तयार झालेले आहेत, खूप सुंदर असे. अगदी तुम्ही भातावर म्हणलं तरीही खाऊ शकता. तर आपण दोन ते तीन मिनिटं फक्त झाकण टाकून थोडी उकळी आणून घेऊया. तर इथं आता दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत, भेंडी शिजायला वेळ लागत नाही आपलं. तर आता ही पटकन आपली भेंडीची पातळ भाजी म्हणजे लाळे छान असे बघा तयार झालेले आहे, खूप मस्त झाले. तर आपण इथे वाढायला घेऊया.
तर बघू शकता, अगदी झटपट हे भेंडीची आपण पातळ भाजी तयार केलेली आहे. खूप सुंदर अशी पारंपरिक पद्धतीने आपण ही भाजी केलेली आहे. खूप छान झाली आहे. आणि त्याच्यासोबत आपण ह्या चपात्या ठेवलेल्या आहेत. खरं तर इथं बाजरीची भाकरी पाहिजे, ती खूप सुंदर लागते ह्याच्याबरोबर. मस्त ही ताज्या भेटी भेंडीची मस्त ही ताज्या भेंडीची आपण ही पातळ भाजी म्हणजे लाळी तयार केलेली आहे. खूप सुंदर झाले. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट पण करा. धन्यवाद.